Premache हे बंध अनोखे भाग अठ्ठेचाळीस. समोर बघते तर त्याचं लक्ष आपल्यावरच आहे बघून वृंदा नजर खाली करत हळूच बोलायला सुरुवात करते. ते ते माई आजीने मला इथे पाठवलं. कदाचित त्याला आपलं इथे येणं आवडलेलं दिसत नाही असा समज करून बोलते. कारण तो जराही तिच्यावरून नजर हटवत नाही. तिच्या आवाजाने भानावर येत तिच्यावरची नजर हटवत तिला बसण्यासाठी खुणवतो. तिच्या येण्याआधी तो मेल ड्राफ्ट करत होता. तो परत त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून हातातलं काम पूर्ण करतो. वृंदा त्याच्या पुढ्यात शांत बसून त्याला काम करताना बघत होती. तू काही घेणार का? चहा, कॉफी? हातातलं काम संपवत तो तिला विचारतो. नाही, नको काही. वृंदा केसांची बट कानामागे सारत हळूच उत्तर देते. विराजस आरामात टेकून बसत एकटक तिच्याकडे बघत होता. त्याच्या असं बघण्याने तिने चेहरा फिरवला. वीर, प्लीज तुम्ही असं नका ना बघू. तिला अजूनही त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या मनात काय नक्की काय चालू आहे समजत नव्हतं. नक्कीच ते रागावले आहेत असंच वाटत होतं. का? विराजस तिच्यावरची नजर न हटवता विचारतो. नका बघू फक्त. वृंदा नजर न मिळवताच बोलते. तुला माहितीये मी तुझ्याकडे का बघतोय ते? हो ना? विराजस डोळे बारीक करून विचारतो. का बघताय असं? वृंदा न समजून विचारते. मी खरंच सांगायला हवंय? विराजस भुवया उंचावत तिलाच उलट प्रश्न करतो. मी नव्हती केली मस्करी तुमच्यासोबत. मुन्नाने केली होती. वृंदा त्याच्या बोलण्याचा रूख समजून बोलते. पण माझा जीव कंठाशी आलेला त्याचं काय? आणि तू पण साथ दिलीच ना तिला? विराजस बोलतो. असं नका बोलू. वृंदा बोलतच असते की विराजस तिला अडवत स्वतः बोलतो. अरे वा, म्हणजे तुम्ही मस्करी करायची आणि मी बोलायचं पण नाही. सगळा राग बाहेर निघत होता त्याचा. मी सॉरी बोलते त्यासाठी. वृंदा त्याचा राग बघून माघार घेत बोलते. कधी? आत्ता बोलते सॉरी. आणि जर मी नाही माफ केलं तर? विराजस तिच्या जवळ येत बोलतो. तर तुम्ही द्याल ती शिक्षा मान्य. वृंदा त्याच्याकडे बघत लगेच बोलते. नक्की? विराजस कन्फर्म करतो. हो, पण तुम्ही चिडू नका, मला भीती वाटते. वृंदा त्याला स्वतःजवळ बघून हळूच बोलते.
बोलताना आवाज कापरा झालेला, डोळ्यातून पण लगेच पाणी सुरू झालेलं. ए अगं रडू नको प्लीज प्लीज. हे बघ मी सॉरी बोलतो. विराजस तिची चेअर स्वतःकडे वळवत लगेच डोळे पुसतो. थोडा राग आलेला त्याला तिचा, पण तिच्या डोळ्यात पाणी बघून सगळा राग पळून गेला. मला वाटलं तुम्हाला आवडेल मी केलेला नाश्ता, म्हणून मी तुमच्यासाठीही केला होता. वृंदा मुसमुसत त्याला सांगत होती. Vrinda, I am sorry dear, मी रागात होतो तेव्हा. तू रडू नको प्लीज. नाश्ता छान झाला होता खरंच. मी नाही करणार परत कधीच तुमच्यासाठी नाश्ता. मला भीती वाटते कोणी माझ्याशी मोठ्या आवाजात बोलल्यावर. मला नाही सवय. तुम्ही तुमचं डाएट फूडच खा. वृंदा त्याच्यापासून लांब जात त्याला बोलत नाकावर जो राग होता तो काढत होती. राग काय फक्त तुम्हालाच येतो काय? म्हणून हळूच झळक दाखवली होती मॅडमने. I am sorry Vrinda. मी रागात असलो की मला नाही सुचत काही. मी यापुढे लक्षात ठेवीन. तू पाणी पी, रडू नको. विराजस तिची समजूत काढत शांत करत होता. हम्म. वृंदा हळूहळू पाणी पीत शांत होते. रडू बाई, असं लगेच रडायचं असतं काय? विराजस ती शांत झालेली बघून गालावरचे अश्रू पुसतो. मला वाटतं वाईट. आणि माझं काय गं, जेव्हा मला समजलं तू माहेरी जाणार तेव्हा मला काय वाटलं असेल? तेही दोघी बहिणी अचानक बॉम्ब फोडता माझ्यावर. माझी काय अवस्था झाली असेल? पंधरा दिवस कसं राहणार होतो मी तुझ्याशिवाय? विराजस तिला मागून मिठी मारत विचारतो. आणि जर आपलं Contract marriage झालं असतं तर कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर मला जावंच लागलं असतं ना वीर? वृंदा त्याच्या हातचा विळखा सोडत त्याच्याकडे नाराजीने बघते. नाही जाऊ दिलं असतं आणि आताही नाही जाऊ देणार. तो तिला घट्ट मिठीत सामावून घेतो. त्याला ती दूर जाणार हा विचारही आता नको होता. वीर, सॉरी, मी कुठचा विषय कुठे नेला. उगाच आपण तो विषय काढून आपण त्याला दुखावलं असं झालं. तुझा पूर्ण हक्क आहे राणी. तू भांड माझ्याशी, पण मला सोडून जायचा विचारही मनात आणू नको. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडत तिला सांगतो. हम्म, नाही आणणार. बाय the way, तू आपल्या रूममध्ये कधी येणार आहेस? हम्म? काल किती वाट बघितली मी, पण मॅडमना माझ्यासाठी वेळ आहे कुठे? विराजस तक्रारीच्या सुरात बोलतो. वृंदा त्याच्या बोलण्यावर खुदकन हसते. मला मुन्ना काल बोलत होती, जीजू वाट बघत असतील. पण मीच. वृंदा चेहरा लपवत हसत त्याच्या खांद्यावर चेहरा लपवते.
हा तेच, तुलाच कदर नाही माझी. एवढा हँडसम नवरा भेटला आहे आणि त्याच्याकडे लक्ष द्यावं ते नाही, तो सोडून बाकी सगळ्यांकडे लक्ष देत बसते. विराजस गुस्स्यात बोलत तिला बाजूला करतो. ओह, तर अशी तक्रार आहे नवरोबांची माझ्या? वृंदा त्याच्याजवळ जात त्याच्या गळ्यात हातांचा विळखा घालते. हम्म. बरं मग आता देते लक्ष. अहं, फक्त लक्ष देऊन नाही तर नवऱ्याचे लाड पण करावे लागतील. विराजस तिच्या कंबरेवरची पकड घट्ट करत अजून जवळ खेचत तिच्या नाकावर नाक रबी करतो. ओह, काय करावं लागेल लाड पुरवण्यासाठी? मला काय डिमांड्स आहेत माझ्या हँडसम अहोंचे? वृंदा भुवया उंचावत विचारते. अशा काही खास डिमांड नाही माझ्या, छोट्या छोट्या आहेत. जसं की बायकोने खास लक्ष द्यावं माझ्याकडे, काळजी घ्यावी माझी आणि दिवसाला निदान दोन लाँग किस, एक घट्ट मिठी. सध्या तरी एवढे लाड पुरे, नंतर नंतर हळूहळू वाढ करू, you know. तो डोळा मारत तिला चिडवतो. अच्छा, थोड्या जास्तच आहेत डिमांड्स तुमच्या. त्यासाठी मला हाय ऑथॉरिटीजशी बोलावं लागेल. वृंदा एकदम सिरियस टोनमध्ये बोलतो. हाय ऑटो हाय ऑथॉरिटीज? विराजस न समजून विचारतो. माई आजी. वृंदा निरागसपणे बोलते. बापरे, म्हणजे झालंच कल्याण. माझ्या डिमांड्स काही पूर्ण होणार नाही या जन्मात. विराजस मनात बोलतो. असं कसं? मी डिमांड करतोय माझ्या बायकोकडे, त्या पूर्ण करणार. माझी बायको आहे. मग माई आजी मध्येच कुठून आली? तुला नसेल करायचं तर ठीक आहे, मी बघेन माझं. उगाच माई आजींचं नाव पुढे नको करू. विराजस बोलतो. मी जर नाही बोलले तर? वृंदा त्यांचा अंदाज घेत बोलते. तर मी बघेन. विराजस खांदे उडवत बोलतो. कोणाला बघणार वीर तुम्ही? वृंदा त्याच्याकडे बारीक डोळे करून बघते. त्याच्या बोलण्याचा अर्थ समजून वृंदा विचारते. मी कोणाला बघू? मी माझ्या बायकोला बघणार. खूप सुंदर आहे माझी बायको. विराजस चेहरा दुसरीकडे फिरवत गालात हसतो. हो का? वृंदा त्याची कॉलर खेचत विचारते. हो मग? माझं खूप प्रेम आहे तिच्यावर, पण तिला समजतच नाही. विराजस तिची कॉलरवरची पकड सोडवत बोलतो. काय समजत नाही मला? हेच की नवऱ्याला मुठीत ठेवण्यापेक्षा मिठीत ठेवायचं असतं. विराजस तिच्या डोळ्यात बघत चेहऱ्यावर आलेली बट कानामागे सारतो. असं? वृंदा त्याच्या डोळ्यात बघत विचारते.
हम्म. विराजस हळूच तिच्या चेहऱ्याजवळ झुकतो. दोघांचे श्वास एकमेकांना चेहऱ्यावर जाणवत होते. वृंदा हळूच डोळे मिटून घेत त्याच्या कॉलरवरची पकड घट्ट करते. विराजस तिच्या ओठांवर ओठ ठेवत किस करणार एवढ्यात त्याच्या डोरवर नॉक करतं कोणी. तशी वृंदा दचकून लगेच बाजूला होते. बॅड टायमिंग. विराजस डोळे मिटत दात विचकून बोलतो. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.